जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल काही प्रश्न मी टाकले होते, ठीक आहे, 2 ते 3 प्रश्न काल घेतले होते. आज आपण टोटल 10 प्रश्न घेणार आहोत, ठीक आहे. बघा आता हे जे 10 प्रश्न आपण घेणार आहोत, सगळ्यात पहिले एकदम सोपे सोपे प्रश्न घेऊ, थोडेसे अवघड घेऊ, त्यानंतर थोडे अवघड घेऊ, ठीक आहे. आणि हे जे आपण आज प्रश्न घेणार आहोत हे सगळे सगळे प्रश्न म्हणजे जे अगोदर पेपर झाले होते, ठीक आहे, म्हणजे हे सगळे सगळे प्रश्न विचारलेले आहेत, अगोदर विचारलेले प्रश्न आहेत, ठीक आहे. बघा सोपे सोपे जरी वाटत असले तरी आपले थोडीशी मिस्टेक काय होते, हे प्रश्न आपले चूक करतात, ठीक आहे. बघा आता आपल्याला प्रश्नामध्ये काय सांगितलं, 7 अधिक 35 भागीला 7 वजा 3 गुणिला 4. आणि मी तुम्हाला सांगितलं जर असे प्रश्न असले तर आपण कंचे भागू सोडतो, ठीक आहे. पण इथे कंस नाही आणि चे नाही आणि सध्या मी ते घेणार पण नाही, ते आपण नंतर बघू, ठीक आहे. मग सगळ्यात अगोदर काय करायचं, एक फॉर्म्युला आहे काय, भागू बेव किंवा आपण म्हणतो भागू बाई, ठीक आहे. बघा ह्याच फॉर्म्युलानुसार आपण हे सोडवत असतो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली काय, फक्त भागाकार आणि गुणाकार करून घ्यायचं, फक्त भागाकार अगोदर करायचा नंतर गुणाकार करायचा. आणि जेव्हा बेरीज आणि वजाबाकी शिल्लक असेल, जेव्हा बेरीज आणि वजाबाकी शिल्लक असेल तर आज अगोदर बेरीज करत नाही बसायची, ठीक आहे. याचं कारण मी तुम्हाला काल सांगितलं होतं कशा पद्धतीने, ठीक आहे. म्हणजे काय करायचं, पहिले भागाकार करायचा आणि गुणाकार करायचा, बाकीचं पुढचं काहीच नाही करायचं. कसं बघा आता लक्षात घ्या, सगळ्यात पहिले काय आहे, भागाकार आहे. मग आपण काय करत असतो, भागाकार करत असतो. बघा मग भागाकार कुठे आहे, स्टेप बाय स्टेप सांगतो हा. बघा पहिले काय येईल 7 अधिक जसं तसं बघा, जर 35 ला 7 भाग दिला तर काय, बघा काही काही मुलं म्हणतात ते 35 ला 7 ला द्यायचं की 7 ला 35 ला द्यायचं. बघा जी दुसऱ्या नंबरची संख्या असते तिला पहिल्या संख्येला भाग द्यायचा, म्हणजे 7 ला कितीला द्यायचा, 5 ला, म्हणजे 7 5 किती होतात, 35 होतात, ठीक आहे. ज्यांना कळालं असेल त्यांनी लक्ष घ्यावं. बघा 35 भागीला 7, 7 5 35, बाकी उरले 0, म्हणून सरी काय झालं तर 5 झालं, ठीक आहे. 5 घेतलं, पुढे बघा वजा 3 गुणिला 4, इथपर्यंत लक्षात आलं. बघा पहिले भागाकार करून घेतला, आता परत चेक करायचं भागाकार कुठं आहे का, जर असेल तर अगोदर भागाकार करून घ्यायचं, ठीक आहे. बघा कुठंच भागाकार नाही, मग काय करायचं, बघा भागाकार कुठंच नाही ना, त्यानंतर काय भागाकार संपला, आता काय गुणाकार, सगळ्यात पहिले गुणाकार चेक करतो, कुठे हाईट आहे, ठीक आहे. मग तो करायचा इथे म्हणजे इथे आहे, ठीक आहे. बघा 7 अधिक 5 जसेच्या तसे वजा 3 चौक किती होतात, 12 होतात, ठीक आहे. आता इथे व्यवस्थित लक्षात घ्या. बघा आता काय माहिती का, इथं आपल्याला बेरीज आणि वजाबाकी सांगितलेली असते, ठीक आहे. मी तुम्हाला काल पण सांगितलं. आता इथं तर सरळ आहे बेरीज आणि वजाबाकी, पण जर थोडंसं उलट असतं तर आपलं उत्तर चुकलं असतं, ठीक आहे. पुढच्या एक्झाम्पल मध्ये आपण बघू ते कसं चुकतं तर बघा, किंवा मग मी तुम्हाला सांगतो बघा, समजा जर असं असतं 12 वजा अधिक 7 अधिक 8 अशा पद्धतीने जर असतं समजा, ठीक आहे, असं दिलं असतं आपल्याला 12 वजा 7 अधिक 8 असं जर दिलं असतं तर आपलं चुकलं कसं असतं, आपल्याला जर सांगितलं असतं अगोदर बेरीज करायची, मग आपण काय केली असते, यांची बेरीज केली असती, ठीक आहे. आणि यांची जर बेरीज केली असती किती आली असती, 12 वजा 15 असं आपण उत्तर काढलं असतं, 12 वजा 15 आणि आपलं उत्तर आलं असतं वजा 3, जे की चुकीचं आलं असतं, ठीक आहे. बघा मग आपण याला का नाही सोडवत, कारण हे वजा 7 अधिक 8 आहे, यांची वजाबाकी होते, याचा वेगळा नियम असतो, ठीक आहे. मग त्याच्यामुळे आपण एवढ्या खोलीत नाही जायचं, आपण फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काय, जर बेरीज आणि वजाबाकी शिल्लक राहिली तर डाव्या साईडकडून उजव्या साईडकडे सोडवत जायचं, म्हणजे काय इकडून इकडे सोडवत जायचं. बघा पहिले काय बेरीज, बेरीज असो वजाबाकी असो काही फरक पडत नाही, बेरीज असो तरी सोडवायची, वजाबाकी असो तरी सोडवायची. 7 आणि 5 किती होतात, 12, ठीक आहे. 12 मधून 12 गेले किती उरल, 0 उरल, 12 मधून 12 गेले किती उरल, 0 उरल. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर किती आहे, 0 आहे, ठीक आहे. या प्रश्नाचं उत्तर किती आहे, 0. चला पुढचा प्रश्न बघा.
2 नंबरचा प्रश्न घेऊ आपण आता. हा प्रश्न विचारलेला आहे बघा, 25 गुणिला 20 वजा 20 गुणिला 25. बघा हा एक प्रश्न आहे, ठीक आहे. आपल्यासमोर हा एक प्रश्न आहे बघा. 2 नंबरचा प्रश्न आपण घेतो बघा. प्रश्न खूप सारा मोठा दिसतो, प्रश्न खूप मोठा दिसतो, ठीक आहे. पण जर तुमची चांगली प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला लगेच कळालं असतं बघा, लक्षात घ्या. आता ह्या प्रश्नामध्ये काय नियम लागतो बघा, आपल्याला माहिती आहे आपण पहिले भागाकार करतो नंतर गुणाकार करतो, कारण इथे आपल्याला कंस नाही आणि छेद सुद्धा नाही, ठीक आहे. ते कंस वगैरे छेद कसं सोडवायचं ते मी तुम्हाला नंतर सांगणार बघा. भागाकार आणि गुणाकार सोडतो, बरोबर. आता ह्या कंसामध्ये जिथं आपल्याला कुठे भागाकार दिसतोय का नाही, आपल्याला काय दिसतोय, गुणाकार दिसतोय, ठीक आहे. आता व्यवस्थित एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही चांगली प्रॅक्टिस झाली असेल, ठीक आहे, तर मला एक सांगा, जर आपण 8 गुणिला 7 केलं काय, ठीक आहे, आणि 7 गुणिला 8 केलं काय, बघा 8 7 किती होतात 56, आणि 7 8 किती होतात, 7 8 सुद्धा किती होतात 56, बरोबर. मग मी जर तुम्हाला असं म्हणलं 8 गुणिला 7 करा, ठीक आहे, आणि 7 गुणिला 8 हे एकमेकांमधून सरी वजा करा, हे जर मी असं सांगितलं तुम्हाला 8 गुणिला 7 करा आणि 7 गुणिला 8 करा, एकमेकांमधून वजा करा, तुम्हाला लगेच कळेल का हा याचं उत्तर तर 0 आहे, बरोबर. मग जर आपण प्रश्न अगदी व्यवस्थित बघितलं तर आपल्याला बघा 20 गुणिला 15 दिलंय आणि पुढे काय सांगितलं 25 गुणिला 20 वजा 20 गुणिला 25 सांगितलं, ठीक आहे. जर तुम्हाला असं वाटलं की नाही आपल्याला याचा गुणाकार करायचा, तुम्ही गुणाकार करू शकता किंवा तुम्हाला लगेच कळतं, ठीक आहे. बघा कसं 25 गुणिला 20 आहे आणि वजा 20 गुणिला 25, उत्तर किती येईल, याचा आणि याचं उत्तर किती येईल 0, आणि फक्त राहिलं 20 गुणिला 15, या दोघांचा गुणाकार आपलं काय राहील, उत्तर राहील, ठीक आहे. पण तरी सुद्धा मी बेसिक पासून समजून सांगतो बघा. पहिले गुणाकार आहे, गुणाकार करा, 15 दुने 30, हा 0 जसेच तसा, उत्तर किती आलं 300 आलं, ठीक आहे. बघा मी गुणाकार कसा केला, या 15 ने 2 सोबत गुणाकार केला, हा 0 जसेच्या तसा घेतला. आधी 25 दुने 50, बघा 25 दुने 50, हा 0 जसे तसा वजा 20 दुने सॉरी 25 दुने 50 आणि हा 0 जसेच्या तसा, ठीक आहे. मी तुम्हाला सांगितलं तर डावीकडून उजवीकडे करत जायचं, ठीक आहे. मग तुम्ही डावीकडून उजवीकडे करत जा. बघा 300 आणि 500 किती होईल 800 वजा 500, 800 मग 500 गेले किती आले उत्तर 300 आलं, किती आलं उत्तर 300 आलं, ठीक आहे. आणि जर तुम्हाला इथे कळालं असतं, तुम्हाला कळालं असतं हा याला ही संख्या कटली, उत्तर 0 आलं, ठीक आहे. जर उत्तर 0 आलं तर 20 गुणिला 15 जर केलं उत्तर किती येतं 300, जेच की आपलं उत्तर आलं, ठीक आहे. चला 3 नंबरचा प्रश्न घ्या. बघा थोडा नॉर्मलसा टफ प्रश्न आहे, ठीक आहे, जास्त टफ नाही, इतका पण टफ नाही, ठीक आहे. बघितल्यावर उत्तर येतं, पण समजा तुम्ही नवीन नवीन तयारी करत असाल किंवा तुम्हाला जास्त माहित नसेल तर हा प्रश्न तुम्हाला थोडासा गाजू शकतो, ठीक आहे. बघा आता हा प्रश्न दिलेला आहे, काही काहींना काही गोष्टी माहित नसतात, ठीक आहे, त्या गोष्टी या प्रश्नामध्ये तुमच्या क्लिअर होतील. बघा पहिले काय आहे तुम्ही सांगितलं तुम्हाला भागाकार चेक करायचं, कुठे भागाकार दिसतो आपल्याला नाही दिसत, मग काय करायचं गुणाकार. बघा 5 चौक किती होईल 20 वजा 3 गुणिला 0 अधिक 0 गुणिला 5 अधिक 5 गुणिला 4. आता तुम्ही म्हणशाल सगळे सगळे गुणाकार एका ठिकाणी करायचे असते, तुम्ही सगळे सगळे गुणाकार एका ठिकाणी केले तरी चालतात, ठीक आहे. पण काय होतं कधी कधी भागाकार गुणाकार जर सोबत असले तर थोडीशी मिस्टेक होते, ठीक आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला असं वाटलं की सगळे गुणाकार एकदाच करायचे, तुम्ही एकदाच पण करू शकता आणि तुम्ही स्टेप बाय स्टेप पण करू शकता, ठीक आहे. जर प्रॅक्टिस करत असाल तर स्टेप बाय स्टेप करायची आणि नंतर जेव्हा प्रॅक्टिस झाली आपण परफेक्ट झालो की मग सगळ्या गोष्टी जागेवर करायच्या, ठीक आहे. बघा आता एकदा स्टेप बाय स्टेप समजून घ्या, नंतर समजून हे 20 जसे तसे हे वजा जसे तसे बघा गुणाकार आहे. आता इथं लक्षात घ्या, जेव्हा आपण 3 गुणिला 0 जर करत असाल तर उत्तर नेहमी 0 येतं. तुम्ही जर असं किती पण वेळेस केला 8 गुणिला 0 गुणिला 8 गुणिला 8 गुणिला 8 गुणिला 8 गुणिला 8, आता बघा प्रत्येक ठिकाणी गुणिला 8 आहे, प्रत्येक ठिकाणी गुणिला 8 आहे, ठीक आहे. आणि मध्ये फक्त एक इतकोसा शून्य आला, हा छोटासा शून्य शून्य मध्ये आला, हा या शून्यामुळे हे जेवढे एवढं उत्तर आहे की नाही याचं उत्तर सुद्धा किती येतं, 0 येतं, ठीक आहे. म्हणजे किती बी वेळेस लिहिलं असं 50 वेळेस पण लिहिलं तरी सुद्धा जर मध्ये 0 आला तर याचं उत्तर काय येतं, 0 येतं, ठीक आहे. बघा मग आता इथं आपल्याला काय सांगितलं, 0, याचं उत्तर काय येईल, 0 अधिक 0 गुणिला 5 अधिक 5 गुणिला 4. मग हे 20 जसे तसे हा 0 आपण पकडत नसतो, ठीक आहे. मग डायरेक्ट काय घेणार, हे घेणार, मग हे काय येईल, अधिक 0 गुणिला 5 परत 0 होईल, अधिक 5 गुणिला 4, 20 अधिक 0 किती राहील, 20 अधिक 5 चौक किती होईल, 20, 20 आणि 20 किती होईल, 40 होईल, ठीक आहे. 20 आणि 20 किती झाले, 40 झाले. बघा आता इथं जागेवर कसं बघा, 3 गुणिला 0 0 उत्तर येणार आहे, 0 गुणिला 5 0 उत्तर येणार. बघा इथं पण आलं, इथं पण आलं 0 उत्तर. आता आपल्याला 5 गुणिला 4, आता इथे वजा राहिलं का अधिक राहिलं हे महत्वाचं आहे, ठीक आहे. बघा तर जेव्हा उत्तर 0, उत्तराला जे 0 उत्तर असतं, ठीक आहे, त्याला कोणतं चिन्ह देत आपण अधिक चिन्ह देत असतो, ठीक आहे. मग हे वजा चिन्ह कट होतं, म्हणजे कारण अधिक चिन्ह राहील, म्हणजे काय 5 चौक 20 अधिक 5 चौक 20, 20 आणि 20 किती होतात, 40. मग आपलं उत्तर किती आलं, 40 आलं, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न, हा जो प्रश्न आहे, ठीक आहे, हा प्रश्न आपल्याला बीड पोलीस मध्ये विचारलेला आहे, म्हणजे जे मागं झाला होता बीड पोलीसचा त्याच्यामध्ये हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, ठीक आहे. बघा प्रश्नामध्ये काय आपल्याला माहिती आहे, आपण पहिले भागाकार करतो, नंतर गुणाकार करतो, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी, ठीक आहे. मग अगोदर काय करतो, भागाकार आणि गुणाकार करतो, ठीक आहे. बघा मग आता भागाकार आणि गुणाकार करताना सगळ्यात पहिले आपल्याला भागाकार करावा लागेल, बरोबर. मग भागाकार करताना आपण इथे बघतो की भागाकार आहे का नाही, मग आपण काय करतो, पहिली संख्या जशी तशी लिहितो, त्यानंतर काय करतो, गुणाकार करतो, कारण आपल्याला काय आहे नंतर गुणाकार, इथे गुणाकार कुठे इथे. आता इथे काही गोष्टी लक्षात घ्या. बघा जेव्हा आपण बेरीज करतो, हा जेव्हा बेरीज करतो, बघा तुम्हाला काही गोष्टी लक्षात घ्या. बघा जेव्हा आपण अपूर्णांकाची बेरीज करतो, जेव्हा आपण वजाबाकी करतो आणि जेव्हा आपण गुणाकार भागाकार करतो, गुणाकार आणि भागाकार करतो, ह्या गोष्टी समजून घ्या. ह्या गोष्टी समजल्या तरच हा प्रश्न समजेल, ठीक आहे. बघा पहिले आपण जेव्हा बेरीज करतो, समजा जर आपल्याला असं दिलं 1/2 अधिक 3/4 जर असं दिलेलं आहे, ठीक आहे, तर मग आपण याचं कसं करतो बघा, आता याचे वेगवेगळे नियम असतात, ठीक आहे. अगोदर आपण खालची संख्या सारखी करू बघतो, जर नाही सारखी झाली तर काय करतो, ह्या संख्येने ह्या संख्येला गुणतो, ह्या संख्येने ह्या संख्येला गुणतो, ठीक आहे. जर तुम्हाला नाही जमलं बघा आता 4 1 4 अधिक 3 2 6 आणि 4 दुने 8. ठीक आहे, जर तुम्हाला ह्या गोष्टी जमत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं, मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ देईल याच्यावरती. ठीक आहे, बघा आज 6 4 किती होते? 10, 10 छेद किती झाले? 8 झाले. मी उत्तर किती आलं? 10 छेद 8 आलं. सेम टू सेम वजाबाकीच असतं. ठीक आहे, जसं आपण हे सोडवलं तसंच फक्त 4 वजा 6 छेद 8 बरोबर किती? 4 मधून 6 गेले वजा 2 उरतात आणि ते किती येईल? 8. ह्या पद्धतीने आपण सोडवत असतो. ठीक आहे, त्याच पद्धतीने गुणाकार, समजा ही संख्या 1 छेद 2 गुणिला 3 छेद 4 आणि ते किती आहे भागाकारामध्ये 1 छेद 2 भागीला 3 छेद 4 अशा पद्धतीने. ठीक आहे, आता गुणाकार भागाकार वेगळा असतं, बेरीज वजाबाकी वेगळं असतं. बेरीज आणि वजाबाकी मध्ये सारखी क्रिया असते आणि गुणाकारामध्ये काय क्रिया असते बघा, वरच्या संख्येचा गुणाकार आपण घेतो, म्हणजे या दोघांचा गुणाकार 3 1 3 आणि बे चौक 8 म्हणजे 3 छेद 8 उत्तर येईल. ठीक आहे, आणि आता भागाकारामध्ये थोडंसं वेगळं असतं. कसं, समजा पहिली संख्या जशी तशी घ्यायची, भागाकार जागी गुणाकार चिन्ह द्यायचं. ठीक आहे, आणि याला उलट करतो, म्हणजे 4 वरती नेतो आणि खाली आणतो 3, म्हणजे याला फक्त उलट नेलं, 4 खाली वर नेला आणि 3 खाली आणलं, म्हणजे काही 4 1 4, 3 2 किती होईल? 6. ठीक आहे, मग उत्तर किती आलं? 4 छेद 6. अशा प्रकारे आपण करत असतो. ठीक आहे, बघा मग इथं काय करावं लागेल आपल्याला? वर संख्येचा गुणाकार म्हणजे काय 3 1 3 आणि खालच्या संख्येचा गुणाकार, मग 8 किती होईल? 32. ठीक आहे, आता लक्षात घ्या, जर हे उत्तर आलं, जर खालच्या वर संख्येला जर एकमेकाला भाग जात असेल तर आपण देऊन घ्यायचं, म्हणजे सोपं होतं. ठीक आहे, आणि जर नसेल जात तर काही आवश्यकता नाही, मग तुम्ही याचा तिरका गुणाकार करू शकता. ठीक आहे, किंवा मी तुम्हाला सांगितलं ज्या खालच्या संख्या ह्या जर सारख्या करता आल्या तर चांगली गोष्ट आहे, सोपं जातं. बघा हे 8 आहे, मला याला 32 बनवायचे, लक्षात घ्या, ही लहान संख्येला 32 बनवायची. तुम्ही तिरका गुणाकार केला तरी सुद्धा उत्तर येणारच आहे. ठीक आहे, पण मी खालची संख्या सांगतोय बघा, 32 8 सॉरी 8ला 32 बनवायची, म्हणजे लहान संख्येला मोठी संख्या बनवतो. बघा 8 1 8, 8 2 16, 8 24, 8 4 32, म्हणजे ह्या संख्या जर मी 4 गुणिला केलं, या संख्या जर 4 गुणिला केलं तर काय तयार होणार आहे? 32 तयार होणार. जर खालच्या संख्येला गुणिला केलं तर वर संख्येला आपल्याला काय करावं लागतं? गुणिला करावं लागतं. ठीक आहे, बघा 4 किती होईल? 12, 8 किती होता? 32 अधिक 3 छेद 32, बरोबर. जर खालची संख्या सारखी झाली तर आपण काय करत असतो, खालची संख्या जशीच्या तशी घेतो. ठीक आहे, आणि 12 3 किती होईल? 15, मग आपलं उत्तर किती आलं? 15 छेद 32 आलं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घ्या. हा जो प्रश्न आहे हा सोलापूर ग्रामीणला विचारलेला प्रश्न. ठीक आहे, बघा सोलापूर ग्रामीणला हा प्रश्न विचारला होता. आता प्रश्न म्हणजे आपल्याला इथे भागाकार पण दिसतोय, गुणाकार पण दिसतोय, वजाबाकी बेरीज, सॉरी वजाबाकी, ठीक आहे, बेरीज नाही. ठीक आहे, बघा मग आपल्याला माहिती सगळ्यात पहिले आपण काय करतो, भागाकार करतो. आता द्यायची आवश्यकता नाही पाहिजे. ठीक आहे, मग भागाकार करताना सगळ्यात पहिले भागाकार करून घ्यायचं. ठीक आहे, बघा 5 1 5, 5 8 किती होत्या? 40 होत्या, म्हणजे किती राहिल्या? 8 राहिले. ठीक आहे, बाकी जसं लिहून घ्यायचं, गुणिला 6 वजा 3 गुणिला 7 वजा 7. आता दोन्ही गुणाकार तुम्ही एकत्र करू शकता, काही फरक पडत नाही. ठीक आहे, बघा 8 सहा 48 वजा 3 7 सॉरी 7 3 21 वजा 7. ठीक आहे, आता दोन्ही ठिकाणी वजाबाकी, वजाबाकी असेल किंवा बेरीज असेल तरी सुद्धा काय करायचं, डावीकडून उजवीकडे करत जायचं. बघा 48 मधून 21 गेले, 48 मधून 21 गेले किती उरल? 27 उरल, वजा 7. तुम्हाला कळतंय 27 मधून 7 गेले म्हणजे किती उरल? 20 आलं आपलं उत्तर. ठीक आहे, आता थोडं टफ लेवलचा प्रश्न घेऊ, ठीक आहे, चला आता थोडे जरा अवघड लेवलचे प्रश्न, ठीक आहे. आता हा जो प्रश्न आहे, ठीक आहे, हा जो प्रश्न आहे तुम्ही तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो, ठीक आहे. असे बी आपल्याला बरेच प्रश्न विचारलेले आहेत, ठीक आहे. असं नाही की सगळे प्रश्न सोपेच असतील, असं नाही सगळे प्रश्न अवघड असतील, ठीक आहे. काही अवघड असतील, काही सोपे असतील, ठीक आहे. बघा मग आता हा प्रश्न विचारलेला, सगळ्यात पहिले आपल्याला म्हणजे आपण भागाकार करतो, ठीक आहे. बघा मग सगळ्यात पहिले आपल्याला काय करतो, भागाकार करतो, ठीक आहे. आता बघा 14 पाड्यामध्ये 126 शोधायचे, जर 14 पाड्यामध्ये आपल्याला आठवत नाही 126 किती नंबरला आहे, तर काय करायचं माहिती आहे का, ह्या 4च्या पाड्यामध्ये 6 आठवायचे कुठे आहेत, ठीक आहे. बघा बघा जर 4च्या पाड्यामध्ये 6 कोण्या ठिकाणी आठवायचे आपल्याला आठवायचे, ठीक आहे. प्रश्न बरोबर चुकला का बरोबर आहे. बघा आता 4च्या पाड्यामध्ये जर आपल्याला 6 आठवायचे किती नंबरला आहे, 9 नंबरला आहे, किती का, कारण 4 9 किती होतात, 36 होतात, ठीक आहे. बघा मग आता जर समजा आपल्याला माहितच नाही, म्हणजे पाडापाठ नाही, आपल्याला बघायचं 14च्या पाड्यामध्ये 126 किती नंबरला आहे, तर आपण काय करणार, 4च्या पाड्यामध्ये 6 शोधणार, 4च्या पाड्यामध्ये 6 किती नंबरला आपल्याला 9 नंबरला, ठीक आहे. मग मी काय करणार, 14 गुणिला 9 करून बघणार, ठीक आहे. 9 चौक 36 6 4 3 9 आणि 3 किती होईल 12, म्हणजे किती आलं 126 आलं, ठीक आहे. किंवा तुमचे जर पाडे पाठ पाहिजे 30 पर्यंत शक्यतो पाडे पाठच पाहिजे, ठीक आहे. बघा 14च्या पाड्यामध्ये 9 किती नंबर, सॉरी 126 किती नंबरला आहे, 9 नंबर, बाकीचं जसेच्या तसं. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, 9चा वर्ग म्हणजे किती आहे 81, ठीक आहे. मग तुम्ही डायरेक्ट किती 81 घेऊ शकता, वजा 53 बरोबर x चा वर्ग, ठीक आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, बघा 9 गुणिला 81 करायचं आहे, मग किती आहे 9 1 9, 9 8 किती होईल 72, म्हणजे किती आलं 729 आलं, 729 वजा 53 बरोबर x चा वर्ग, ठीक आहे. आता 729 म्हणून आपल्याला 53 काढायचे, मग करा वजा की 729 म्हणून काय करायचे 53 काढायचे, 6 उरले 12 म्हणून 5 गेले किती उरले 7 आणि 6 किती उरले 676 उरले, किती उरले 676, ठीक आहे. बघा 676 बरोबर x चा वर्ग. मग आता आपल्याला काय करायचे, 676 हा कितीचा वर्ग आहे ते आपल्या पाठ पाहिजे, कारण जर आपल्या 30 पर्यंत वर्ग जर पाठ असेल तर आपण 676 हा कितीचा वर्ग आहे हे काढू शकतो, ठीक आहे. पण जर तुम्हाला हे काढता येत नसेल कितीचा वर्ग आहे, तिचे काय करायचे अवयव पाडायचे, म्हणजे बघा 676 हा कितीचा वर्ग मला माहित नाही समजा, ठीक आहे. आणि जर माहित असेल तर आपण डायरेक्ट उत्तर घेऊ शकतो, पण जर माहित नसेल तर आपण अवयव पद्धतीने उत्तर काढू शकतो. समजा माहित नाही मग आपण काय करतो 676 चे अवयव पाडतो, बघा 2 न भाग दिला किती बे त्रिक सहा, बे त्रिक सहा, बे आठी 16, ठीक आहे. परत 2 न भाग दिला बे एक बे, बे सखी 12, बेन्नाम 8, ठीक आहे. परत 13 न भाग दिला 13 आले, 13 न भाग दिला 1 आला, ठीक आहे. आता तुम्ही म्हणशाल अवयव कसे पाडले, तुम्हाला व्यवस्थित बघायचं असेल तर मी अगोदर पण व्हिडिओ टाकला, तुम्ही जो म्हणजे जाऊन तो बघू शकता, काही प्रॉब्लेम असेल मला सांगायचं, ठीक आहे. बघा आता जेव्हा आपण काय करतो एक एक अंक उचलत असतो, दोन दोघं जर असेल म्हणजे वर्ग काढायचा आहे, दोन अंक असेल तर आपण काय करत असतो एक वर्ग उचलत असतो, सॉरी तो एक अंक जो आहे तो घेत असतो. इथून काय घेणार 2 आणि इथून काय घेणार 13, म्हणजे 2 गुणिला 13 बरोबर x, आणि 13 दोन्ही किती होतात 26 बरोबर x, म्हणजे उत्तर किती आलं 26 आलं, ठीक आहे. तर मित्रांनो बघा आपण आज 6 प्रश्न घेतले, ठीक आहे. आता उद्या आपण अजून थोडेसे प्रश्न वाढवू आणि जरा थोडेसे चांगल्या लेवलचे प्रश्न घेऊ. बघा जर तुम्ही सुरुवातीपासून तयारी करत असाल किंवा तुम्हाला हा टॉपिक माहित नसेल तर तुमच्यासाठी ते बेसिक होतं, ठीक आहे. पण आता जे उद्याचे प्रश्न राहील ते थोडेसे हार्ड लेवलचे असेल, आता ते हार्ड लेवलचे प्रश्न कसे सोडवायचे आणि आपण पटापटा कसे सोडवू शकतो किंवा लवकर उत्तर कसं काढू शकतो हे सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत, ठीक आहे.